सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. खूप महत्त्वाचा विषय आहे आज, तो म्हणजे जी आर आलेला आहे. तो कशा पद्धतीने जी आर आहे की जे काही सव्वीस फेब्रुवारी मुलं गेलेली होती शेवटची बॅच सत्र क्रमांक एकशे एक मधील जे काही ट्रेनिंगसाठी मुलं गेलेली होती, I think साडेसातशे मुलं गेलेली होती, त्या मुलांचा दीक्षांत समारंभ याविषयी महत्त्वाचा जी आर आलेला आहे. त्याचबरोबर जे काय आता दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती आहे त्यांना जे काही प्रशिक्षणासाठी पाठवायचं आहे त्याचा एक त्याच्यामध्ये उल्लेख होऊन त्या मुलांना जे काही सरकारचा उद्देश होता किंवा गृह विभागाचा उद्देश उद्देश होता की जूनमध्ये पोलीस भरती सुरू करणार, सप्टेंबरमध्ये पंधरा तारखेला त्यांना जॉईनिंग भेटणार, त्याच पद्धतीनं हा विषय आहे. त्याचं एक पाऊल आहे समजा हे हे अशा पद्धतीनं की जो विषय आहे याच्यामध्ये तो ऑगस्ट महिन्यामध्ये दीक्षांत समारंभ आहे, तीस तारखेपर्यंत यांचा विषय संपवायला सांगितला आहे. तीस तारखेपर्यंत ऑगस्ट महिन्याच्या दीक्षांत समारंभ ऑगस्ट तीस नंतर चालू होते सप्टेंबर. जे काय याच्या आधीची जी प्रेस नोट जारी झालेली होती त्याच्यामध्ये पोलीस महासंचालक यांनी संपूर्ण जिल्ह्याचे जे घटक प्रमुख आहेत महाराष्ट्रातील, त्या जिल्ह्याच्या घटक प्रमुखांना एक आदेश दिलेला होता की आमचा टेंटेटिव्ह प्रोग्राम अशा पद्धतीनं आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत आम्हाला ह्या नवीन मुलांना काय करायचं आहे, प्रशिक्षणासाठी घेऊन जायचं, म्हणजे त्या मुलांना ट्रेनिंगसाठी घेऊन जायचं आहे. सो त्यांनी तेच केलं आणि आता जी आर तुम्हाला समजलं असेल, एकोणीस तारखेला पोलीस भरती सुरू झाली. आता दोन दिवसापासून फायनल सिलेक्शन लिस्ट पुन्हा लागलेली आहे. त्याच पद्धतीने हा दीक्षांत समारंभ फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जे ट्रेनिंगला मुलं आहेत त्या मुलांचं सांगतोय, त्या मुलांना आता तीस तारखेपर्यंत यांना दीक्षांत समारंभ करून त्यांना तेथून बाहेर काढतील. आणि आत्ताची जी मुलं आहेत, जे जुना प्रेस नोट आलेली होती त्याच्यामध्ये पंधरा सप्टेंबर दिनांक दिलेली होती. पंधरा सप्टेंबरचं रिझन असं होतं की यांचं पूर्ण शेड्यूल अशा पद्धतीनं होतं, त्यामुळं हे कोणत्याही पद्धतीनं शेड्यूल चेंज करायला तयार नव्हते, याची नोंद घ्यायची आहे. सो आज त्याचा जी आर आहे, पूर्ण जी आर बघायचा, खूप महत्त्वाचा जी आर असणार, लक्षात ठेवा. ज्यांचं ज्यांचं लेखी बसले, ज्यांचं ज्यांचं फिजिकल बसले, त्या त्या सर्व मुलांनी हा जी आर बघायचा आहे. नंतर तुम्हाला कळून येईल की बाबा आपल्याला अंदाजित तारखा ह्या अशा अशा पद्धतीने आहेत. आता पूर्ण विश्लेषण केलंय, पण शेवटी मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. सुरुवातीला चॅनलवर विनंती असं विनंती करतोय की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन ऑथेंटिक. अजून सुद्धा हा जी आर कुठे गेलेला नाही आणि कुणाला सांगितलं पण नाही जास्त करून. सो नऊ जुलैचा जी आर हा दहा जुलैला प्रसिद्ध झाला रात्री आणि आज अकराला तुमच्यापर्यंत मी पोच करतोय. तर माननीय अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. बघा, विषय आहे सत्र क्रमांक एकशे एक मधील नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे नियोजित वेळापत्रकाबद्दल. जे काही नियोजित वेळापत्रक आहे एकशे एकच्या सत्र क्रमांकातील बॅचचा, म्हणजे फेब्रुवारी सत्तावीसला सव्वीसला जी बॅच गेली होती त्यांच्यासाठी हा जी आर आहे. पण ह्याच्यामध्ये जे काही दोन हजार बावीस तेवीसची जी प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा सुद्धा उल्लेख आहे, तो कसा हे पण तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर काही मुलांना आंतरवर्ग किंवा बाह्यवर्ग म्हणजे काय माहीत नसतं, त्याचं सुद्धा मिनिंग मी आता तुम्हाला सांगणार आहे. सो उपरोक्त संदर्भ विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की पोलीस प्रशिक्षण केंद्र जालना येथे दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस पासून एकूण सातशे पंचेचाळीस नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांचे सत्र क्रमांक एकशे एक सुरू आहे. म्हणजे जसं मगाशी बोललो त्याच पद्धतीनं हे फेब्रुवारी महिन्यामध्ये सव्वीस तारखेला यांचं सत्र क्रमांक एकशे एक चालू झालेलं होतं. वरील संदर्भ क्रमांक झिरो दोन अन्वये मान्य पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी पोलीस प्रशिक्षण केंद्रास भेटीदरम्यान पोलीस प्रशिक्षणार्थी यांचे मूलभूत प्रशिक्षण माहे आठ दोन हजार चोवीस पावेतो म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत, म्हणजे पावेतो म्हणजे पर्यंत पूर्ण करण्याबाबत सूचित केले आहे. म्हणजे त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, हे प्रशिक्षण जे आहे सत्र क्रमांक एकशे एक म्हणजे एकशे एक क्रमांकच्या बॅचचं ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. कारण की ह्याच्या आधी जे सिनियरांनी सूचना दिल्या ते आहे दिनांक पंधरा सप्टेंबरला नवीन पोलीस भरतीमध्ये जॉईनिंग होणाऱ्या मुलांना ट्रेनिंगसाठी घेऊन जाणार आहेत. म्हणजे जास्तीत जास्त आता मुलांकडे एकच महिना आहे. एक महिन्यामध्ये मुंबई सोडून रायगड सोडून बाकीच्या सगळ्या मुलांचं जे जे काही फिजिकल आणि बाकी सगळं झाले त्या मुलांना ट्रेनिंगला घेऊन जाणार याची नोंद घ्यायची आहे. एक आनंदाची बातमी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ही आनंदाची बातमी आहे की मुलांना ट्रेनिंगसाठी लवकरात लवकर घेऊन जाणार. जेवढं ट्रेनिंगला तुम्ही लवकर जाणार तेवढा तुम्हाला खूप मोठा फायदा होतो, तेवढं तुम्हाला लवकर इन्क्रीमेंट, तेवढं तुम्हाला सगळ्या गोष्टी लवकर लवकर मिळायला चालू होतात, याची नोंद घ्यायची आहे. सो <clears throat> police प्रशिक्षण केंद्र जालना येथे दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी आंतरवर्ग व बाह्यवर्ग पोलीस अधिकारी यांची बैठक घेऊन सत्र क्रमांक एकशे एक मधील नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी यांचे मूलभूत प्रशिक्षण दिनांक तीस आठ दोन हजार चोवीस पावेतू पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. जसं मी सांगितलं त्याच पद्धतीने आहे. ऑगस्ट महिन्याच्या एंडिंगपर्यंत सगळंच्या सगळं पूर्ण करायला सांगितलेलं आहे पोलीस विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी. समजलं? खालीलप्रमाणे प्रशिक्षणार्थी अंतिम टप्प्यात परीक्षा दीक्षांत संचलन समारोह तारखेचे नियोजन वेळापत्रक ठरवण्यात येत आहे. आणि त्याचं जे नियोजित वेळापत्रक आहे ते अशा पद्धतीने त्यांनी अंदाजे दिलेलं आहे, पण हे ॲज it is होत असतं, हे ॲज it is होत असतं, लक्षात घ्या. आता तपशील बघा. आंतरवर्ग अंतिम परीक्षा सहा ते दहा ऑगस्टपर्यंत आहे. बाह्यवर्ग अंतिम परीक्षा अकरा ते बारा ऑगस्टपर्यंत आहे. दीक्षांत संचलन तयारी जी आहे ती तेरा ते वीस, कारण की दीक्षांत समारंभ हा खूप महत्त्वाचा असतो प्रत्येक बॅचसाठी. जे कोणी ट्रेनिंग पूर्ण करतात त्या मुलांसाठी दीक्षांत समारंभ हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे तुमची परेड खूप महत्त्वाचं असतं त्यामध्ये, परेड वगैरे. तर सांस्कृतिक कार्यक्रम जे आहेत आणि बडाखाना हे अठ्ठावीस तारखेला आहे. आणि दीक्षांत संचलन समारोह जो खूप महत्त्वाचा असतो ते दिनांक तीस आठ दोन हजार चोवीसला होणार आहे. तीस आठ दोन हजार चोवीसला हा दीक्षांत संचलन समारोह होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रस्तावित आंतरवर्ग बाह्यवर्ग परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक पुढील प्रमाणे. आता याच्यामध्ये आंतरवर्ग आणि बाह्यवर्ग म्हणजे काय ह्याचं मिनिंग मी तुम्हाला सांगणारच आहे, पण विषय असा आहे की यांनी जे आता पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत ते बघा. नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक एकशे एक यांचे आंतरवर्ग अंतिम परीक्षेचा आराखडा दिनांक सहा ऑगस्ट ते दहा ऑगस्ट या कालावधीत खालीलप्रमाणे आहे. म्हणजे सहा ते दहा ऑगस्ट जे टाइम टेबल आहे ते अशा पद्धतीने आहे.
सहा ऑगस्टला भारतीय न्यायसंहिता पुस्तकासह ऐंशी गुणांसाठी, सहा सहा ऑगस्टलाच आहे दुसऱ्या सत्रामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय साक्ष अधिनियम ऐंशी गुणांसाठी आहे. सात ऑगस्टला लघु कायदे, परत सात सात ऑगस्टला दुसरा सत्र आहे गुन्हेशास्त्र व पोलीस कार्यपद्धती. नंतर आठ ऑगस्टला कायदा व सुव्यवस्था, आठ ऑगस्टला दुसऱ्या सत्रामध्ये पोलीस प्रशासन सॉरी पोलीस प्रशासन व संघटन याच्यावरती असणार आहे. त्याचबरोबर नऊ ऑगस्टला पोलीस कामकाजातील विज्ञान व तंत्रज्ञान, नऊ ऑगस्टला दुसरं सत्र प्रात्यक्षिक आहेत आणि दहा ऑगस्टला भावनिक प्रज्ञावंत पोलीस ग्रेड मार्क शंभर गुणांसाठी हे सगळं आता तुम्हाला सांगितलेलं आहे. नवप्रविष्ट शिपाई सत्र क्रमांक एकशे एक यांचे बाह्यवर्ग अंतिम परीक्षेचा आराखडा दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस ते बारा आठ दोन हजार चोवीस सॉरी बारा आठ दोन हजार चोवीस या कालावधीत खालीलप्रमाणे आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता परीक्षेचा विषय आहे फिजिकल ट्रेनिंग आहे शंभर गुणांसाठी. हे सगळं फायनल जे तुम्ही सहा महिने सात महिने नऊ महिने तुमचं काय ट्रेनिंग पिरियड असेल, आत्ताच्या ह्या घडीला ट्रेनिंग पिरियड पूर्ण म्हणजे कमी केलेला आहे असं दिसून आलेलं आहे. कारण की जून महिन्यात सॉरी फेब्रुवारीला मुलं जॉईनिंग झालीत ट्रेनिंगसाठी आणि ऑगस्टला मुलं बाहेर पडत आहेत, म्हणजे किती महिन्याचं ट्रेनिंग आहे तुम्हीच मोजा. आता हा विषय खूप महत्त्वाचा आहे, समजलं? सो अशा पद्धतीने ट्रेनिंग पिरियड कमी केलेला दिसून आलेला आहे, याची नोंद घ्यायची आहे. फिजिकल ट्रेनिंग फायनल असेल शंभर गुणांसाठी, ड्रिल जे आहे तुमची ते शंभर गुणांसाठी, वेपन ट्रेनिंग जे आहे ते ऐंशी गुणांसाठी, फील्ड क्राफ्ट टॅक्टिस व अनआर्म कॉम्बॅक्ट चाळीस गुणांसाठी आहे, प्रात्यक्षिक साठ गुणांसाठी, कमांडो जे आहे एकशे चाळीस गुणांसाठी, गोळीबार जो आहे तो साठ गुणांसाठी, असे एकंदरीत तुम्हाला पाचशे ऐंशी मार्क आहेत. तरी सदरच्या नियोजनाबाबत आराखडा आपले अवलोकन व मान्यतेसाठी सविनय सादर करत आहे. सो अशा पद्धतीनं आता याच्यामध्ये जे अंतर्वर्ग दिलेला आहे आठ सहा ते दहा आठ. आता अंतर्वर्ग म्हणजे काय तुम्हाला सांगतो, जे तुमचे लेखी वगैरे असते, जे ट्रेनिंग पिरियडमध्ये पोर्शन असतो मुलांना लेखीचा वगैरे, तर पोर्शन म्हणजे त्याच्याविषयी सुद्धा परीक्षा असते, लेखी परीक्षा असते, त्याला अंतर्वर्ग म्हणतात. जे काही पोर्शन तुमचा क्लासमध्ये जे काही ट्युशन शिकवतात त्या ट्युशनवरतीच तुम्हाला लेखी परीक्षा असते. लेखी परीक्षेला दोन तीन संधी दिल्या जातात, त्या संधीमध्ये तुम्ही जर नापास झालात तर तुम्हाला सुद्धा डिस्क्वालिफाय केलं जातं. ही महत्त्वाची सूचना आहे. जी मुलं ट्रेनिंगमध्ये आहेत त्यांना सुद्धा सांगतोय आणि जी मुलं आता जाणार आहेत किंवा जी मुलं आता नवीन पोलीस भरती होणार आहेत त्यांच्यासाठी सूचना देतोय. ट्रेनिंगमध्ये असताना जर तुम्ही लेखी परीक्षा वारंवार नापास झाला तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. पण तरी पण एवढा कोण हार्ड निर्णय घेत नाही, तरी सुद्धा लेखी सुद्धा महत्त्वाची आहे एवढं सांगायचा हेतू आहे. लेखी परीक्षा तुमची जी तिथं होते ती लेखी परीक्षा सुद्धा खूप महत्त्वाची असते, लक्षात ठेवा. ही जी लेखी परीक्षा झाली ही पोलीस भरतीच्या नंतर, पण तिथं कायदा सुव्यवस्था असेल, वेपन ट्रेनिंग असेल, वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही पोर्शन आहे पोलीस भरती ट्रेनिंग पिरियडचा, त्याच्यामध्ये जेवढी काही लेखी परीक्षेचा अभ्यास केला दिला जातो, ट्युशन दिले जातात, ते लेक्चर केले जातात, त्याचं सुद्धा शेड्यूल असतं डेली पूर्ण तुमचं सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सगळे शेड्यूल असतं. त्या शेड्यूलमध्ये हे लेखी परीक्षेचा विषय होतो. जे काही मग तुम्हाला शिकवतात तिथले सिनियर पर्सन असतात जे काही, तर ते जे नोट्स देतील त्या नोट्स तुम्ही रेफर करा आणि लवकरात लवकर पास होण्याचा प्रयत्न करा. पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा झाला आंतरवर्ग. आता बाह्य वर्ग म्हणजे काय, तर तुमचं जे फिजिकल असतं बाहेर ट्रेनिंग वगैरे असेल, मग त्याच्यामध्ये गोळीबाराचं ट्रेनिंग असेल, कमांडो ट्रेनिंग असेल, वेपन ट्रेनिंग असेल, वेगवेगळ्या पद्धतीने हे ट्रेनिंगचे पिरियड आहेत, सेक्शन आहेत. सो याच्यामध्ये याला बाह्यवर्ग म्हणतात आणि ह्याचं सुद्धा जे काही शेवटी आहे त्याचं सुद्धा टेस्ट होत असते आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पास व्हावं लागतं. एकंदरीत या दोन्ही गोष्टी मिळून तुम्हाला पाचशे ऐंशी गुण असतात. पाचशे ऐंशी गुण असतात लक्षात ठेवायचं आणि हे पाचशे ऐंशी गुण तुम्हाला घ्यावे लागतात. त्याच्यापैकी मॅक्झिमम मार्क तुम्हाला घ्यावे लागतात. जर तुम्ही नापास झाला तर तुम्हाला अजून संधी दिली जाते, अजून संधी दिली जाते. दोन ते तीन संधी दिल्यानंतर तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जातं, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कोणीही नापास होऊ नका. चांगलं तिथं गेलात, आता सुद्धा जी मुलं जाणार आहेत सप्टेंबर महिन्याच्या पंधरा तारखेला, त्या मुलांना पण मी सूचना देतोय, जे काही तुम्ही कराल ते अतिशय मनापासून करा. एन्जॉय तर कराच, हार्डवर्क तर असतोच असतो आणि प्रत्येक ट्रेनिंगला ते असतंच असतं. सेंट्रलपेक्षा एवढं हार्ड नसतं, पण असतं, हार्ड हा असतंच असतो, लक्षात घ्या. त्यामुळं <clears throat> जे काय आंतरवर्ग आणि बाह्यवर्गाचा विषय सांगितला आणि फायनल दीक्षांत समारंभ जो आहे तो तीस आठ दोन हजार चोवीसला आहे. म्हणजे तीस तारखेला फेब्रुवारी महिन्यात गेलेली बॅच ही तीस ऑगस्टला बाहेर पडणार आहे. तीस ऑगस्टला ती मुलं बाहेर पडणार आहे. त्यानंतर या मुलांना डायरेक्टली गणपती बंदोबस्तासाठी रवाना करतील, डायरेक्टली गणपती बंदोबस्तासाठी रवाना करतील. आता विषय हा झाला, हे जे मुलं आहेत यांचं ट्रेनिंग पिरियड किती महिन्याचं झालं, काय काय झालं, किंवा यांना नवीन पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची कधी पडली, तर सप्टेंबर महिन्याच्या सॉरी जून महिन्याच्या एकोणीस तारखेला पडली आणि ऑगस्ट महिन्याला यांना शेवटी यांना ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यामध्ये यांना ट्रेनिंगसाठी घेऊन जात आहेत. सो अशा पद्धतीनं हे जे आहे आदेश आलेला आहे किंवा हा जो जी आर आलेला आहे त्याचं मी मिनिंग पूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे. एकंदरीत तीस ऑगस्टपर्यंत हे सगळं संपेल आणि पंधरा सप्टेंबरपासून मुंबई आणि रायगड वगळता बाकी जिल्ह्यांचे जेवढ्या काही लेखी परीक्षा फिजिकल होऊन फायनल कट ऑफ लागलेला आहे निवडीचा, त्या मुलांना पंधरा सप्टेंबरपासून ट्रेनिंगसाठी घेऊन गेलं जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. खूप महत्त्वाची सूचना आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जो आदेश आहे तुमच्यापर्यंत मी पोहोच केलेला आहे. खूप महत्त्वाचा आदेश होता, कुणीही सांगितलेला नाहीये, मी एक्सप्लेन केलेला आहे आज. आंतरवर्ग बाह्यवर्ग असेल, दीक्षांत समारंभ असेल, वेपनचं ट्रेनिंगबद्दल असेल किंवा तुमची जी लेखी आहे त्याच्याबद्दल असेल, यातले काही लेखी सुद्धा माझ्याकडे आहेत ज्या पोलीस प्रशिक्षणामध्ये शिकवल्या जातात, त्या सुद्धा आहेत. कदाचित मी जमलं तर ते सुद्धा शेड्यूल चालू करण्याचा प्रयत्न करीन. त्या नोट्स सगळ्या आहेत आपल्याकडे. सो <clears throat> त्या नोट्स मी तुम्हाला जर वेळ भेटला तर त्या नोट्स तुम्हाला सांगत जाईन की बाबा अशा पद्धतीनं शिकवतात किंवा अशा पद्धतीने पॉईंट आहेत, तर तुम्ही तेवढेच पॉईंट आधीच केलात तर सुद्धा तुम्हाला इझी जाईल तुम्हाला लेखी परीक्षा. सो अशा पद्धतीनं वेळ भेटत तसं तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती देत असतो. महत्त्वाचं म्हणजे हे तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला आत्ताच लाईक करा, व्हिडिओला सुद्धा लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला लवकरात लवकर पोहोचवेल. सो त्याच पद्धतीनं दिनांक तेराला कोल्हापूर पोलीस, चौदाला महाराष्ट्रातले चालक पोलीसचे सगळे लेखी परीक्षा आणि पंधराला गोंदियाचं अनाऊन्समेंट केलेली आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा आज अनाऊन्समेंट होतील, लक्षात घ्या. खूप महत्त्वाचा विषय आहे लेखी म्हणजे ग्राउंड पन्नास मार्काला आणि लेखी शंभर मार्काला आहे. त्यामुळे या विषयाचं गांभीर्य घेऊन तुम्ही अभ्यास जोरात करा. जर बावीस जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पाहिजे असतील एकाच सेटमध्ये सात जुलैच्या एकाच पी डी एफमध्ये पाहिजे असतील, बावीसशे प्रश्न आहेत, त्याच्यावर फक्त नजर फिरवा फिरवा आणि तुम्हाला कळून येईल की बाबा कशा पद्धतीनं पेपरचा हे केलेला आहे, आकलन केलेलं आहे किंवा कशा पद्धतीनं पेपर सेट केलेला आहे आणि कोणत्या विषयावरती जास्त भर दिलेला आहे, कुठले प्रश्न येतात हे तुम्हाला कळून जाईल आणि तो इझी विषय होऊन जाईल तुम्हाला. म्हणजे तुम्हाला एकंदरीत कळून येईल की पेपरचा पॅटर्न कशा पद्धतीनं होता. खूप महत्त्वाचा विषय आहे. सो असं जर तुम्हाला पाहिजे असेल तर पहिला एक गोष्ट करा, स्टेप वन चॅनल सबस्क्राईब करायचं. स्टेप टू, कुठल्या पण व्हिडिओला खाली जायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं बटन आहे व्हिडिओच्या खाली, त्या मोर नावाच्या बटनवर क्लिक करा. खाली तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ती जॉईन करा. तिथं मी एक दोन तीन तासांनी परत परत पी डी एफ टाकालो, दर दोन तीन तासांनी ती पी डी एफ जी आहे बावीसशे प्रश्नांची ती टाकत आहे. त्यामुळे सर्वांनी जॉईन करा पटापटा आणि चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आत्ता सबस्क्राईब करायचं आहे. सो शेवटी ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्या त्या मुलांनी एक टेलिग्रामला मेसेज करा, सर माझी निवड झाली म्हणून. आम्ही ह्या गोष्टीसाठी वाट बघत असतो. सो ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय, गेल्या तीन चार घटकाचा निकाल लागलेला आहे, त्या मुलांनी पटापट मेसेज करा की सर माझं निवड झालेली आहे या ह्या जिल्ह्यामध्ये या या घटकासाठी. सो अशा पद्धतीनं त्याचबरोबर ज्यांना पी डी एफ पाहिजे त्यांनी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि लगेचच टेलिग्राम चॅनल जॉईन करा. सर्वांना शेवटी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.